नमस्कार मंडळी, ठरलं तर मग ही प्रेक्षकांची आवडती मालिका आहे. मालिकेत अस्मिता गरोदर आहे आणि तिचा ढवाळ जेवणाचा कार्यक्रम आहे. अशातच सायलीला त्रास देण्यासाठी प्रिया अस्मिताच्या खुर्चीजवळ तेल सांडते. त्यामुळे अस्मिता त्यावरून घसरते. तोच सायली तिला सावरते. मग प्रिया आपले बिनबुडाचे आरोप सुरू करून सायलीला सगळ्यांच्या नजरेत पाडण्याचा प्रयत्न करते. सतत सायलीवर नको नको ते आरोप करत असते. तुझ्यामुळे आज जर का अस्मिताचं बाळ गेलं असतं तर केवढ्याला पडलं असतं, असं ती पटकन बोलते. तेव्हा मात्र प्रतापचा ताबा सुटतो. तो सायलीची बाजू घेत म्हणतो की घरात कोणाला पटो वा न पटो, पण माझा सायलीवर पूर्ण विश्वास आहे, ती असं काही करणार नाही. हे सगळं घडत असताना कल्पना सायलीला ओरडत असताना प्रिया गालातल्या गालात हसत असते. हे अस्मिता पाहते आणि त्यामुळे तिची खात्री पटते की सायलीला त्रास देण्यासाठी प्रियानेच हे तेल खाली सांडलं आहे. ते पाहून चोरोटीचा सगळा कार्यक्रम संपल्यावर प्रियाला एकट्यात गाठून तिला चांगलीच तांबी देते. प्रिया अस्मिताला भेटायला तिच्या रूममध्ये जाते तेव्हा अस्मिता रूमचा दार बंद करून घेते आणि तिला बोलते की सायली कितीही बावळट असली तरीही ती माझ्या बाळाच्या बाबतीत कधीच हलगर्जीपणा करणार नाही. सायलीला खाली दाखवण्यासाठी तू तेथे तेल सांडलं आहे हे मला माहीत आहे. प्रिया स्वतःची बाजू मांडत असते पण अस्मिता तिला काही बोलून देत नाही. ती म्हणते तू तर काही बोलूच नको, तुझ्या डोक्यात काय काय विचार येतात हे मला चांगलंच माहीत आहे. घरातले दागिने चोरणं, उपासाच्या दिवशी बाहेरून पदार्थ मागवणं या सगळ्या गोष्टी तू करू शकते तर मग हे का नाही? सायलीला सगळे ओरडत असताना गालातल्या गालात हसताना मी तुला पाहिले, त्यामुळे मी तुला शेवटची वॉर्निंग देते. सायलीला त्रास द्यायच्या नादात जर का तू माझ्या बाळाला काही केलंस तर मी तुझे असे हाल करीन की अश्विनसुद्धा तुला वाचवू शकणार नाही. अस्मिताचा राग पाहून प्रियाची बोलती बंद झालेली आहे.